मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुमच्यासमोर. मित्रांनो, खरं तर मीरा भाईंदर शहरामध्ये गेल्या दोन दोन दिवसापासून वातावरण जरा तापलेलं आहे. आपल्या काही मराठी मनसैनिकांनी एका मारवाड्याच्या थोबाडीत मारलं म्हणून अक्षरशः त्यांच्यावरती गुन्हे नोंदवण्यात आले. त्यांच्या विरोधामध्ये आज दिनांक तीन तारीख आहे, आज मोर्चे काढण्यात आले. मित्रांनो, ज्यावेळी एखाद्या मराठी माणसाने एखाद्या मारवाड्याच्या थोबाडीत मारली, मारवाडी समाजाने त्या मारवाडीचं जाऊन सांत्वन केलं पाहिजे होतं की बाबा तुला थोबाडीत का मारली, याचं कारण काय. ते सोडून त्यांनी त्याला शिकवण्याचं सोडून आज मारवाडी समाजाने एकत्रित येऊन मोर्चा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे मीरा भाईंदर शहरामध्ये. जर गुन्हा नोंद झाला असताना सुद्धा मारवाडी समाजाने सर्वत्र एकत्र येण्याची गरज काय, असा प्रश्न मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही विचारतोय. मित्रांनो, आज मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य संघटनेच्या माध्यमातून राज्यभर मराठी माणसावरती होणारे अन्याय आम्ही दररोज पाहत आहोत. अशा वेळी हा समाज कुठे असतो? ज्यावेळी मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसाला ज्यावेळी घर नाकारलं जातं त्यावेळी हा समाज कुठे असतो? मग स्थानिक राजकीय नेते ह्या मारवाडी समाजाला दोन टक्क्यांच्या मतां मतांकरिता यांना एकत्रित घेऊन मराठी माणसांच्या किंवा मराठी सैनिकच बोलू शकतो आपण त्या मुलांना, त्यांच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा हा जो षडयंत्र आहे हा का केलं जाते? मीरा भाईंदर शहरातलं वातावरण कोण तापवतोय असा प्रश्न सर्वसामान्य भूमिपुत्रांना आम्हाला पडत आहे. ज्या पद्धतीने मराठी मुलांनी त्याला विचारलं असता, त्या मारवाड्याला विचारलं असता की बाबा मराठी का येत नाही, त्यावेळी त्या मारवाड्याने उत्तर दिलं पाहिजे होतं, बाबा मला येत नाही, ह्याच्यापुढे मी शिकण्याचा प्रयत्न करेन. परंतु ज्यावेळी तो म्हणतो की मराठी नाही आलं तर काय झालं, ज्यावेळी अशी अरेरावी केली जाते त्यावेळी थोबाडीतच पडणार. ह्याच्यापुढे लक्षात घ्या, तुम्ही मोर्चे काढा, तुम्ही लाखोच्या संख्येने एकत्रित या, या महाराष्ट्राला फरक पडत नाही. या महाराष्ट्रातला तरुण जर पेटला तर एका एकाच्या मागे लागणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. का का तर आपण ज्यावेळी एखादी गोष्ट करण्याचा ज्यावेळी प्रयत्न करतो, ज्यावेळी आपण एखाद्याला प्रत्युत्तर त्या पद्धतीने देतो, त्या पद्धतीचं प्रत्युत्तर आपल्याला मिळत असतं. म्हणून कुठेतरी मारवाडी समाजाने ह्या मारवाडी समाजाने महाराष्ट्रात येऊन लाखोच्या संख्येने व्यवसाय थाटले. आज का थाटले? हे व्यवसाय थाटत असताना जर महाराष्ट्रातला मराठी मुलगा किंवा मराठी सैनिक जर हे जर गुंड असते तर ह्या लोकांनी व्यवसाय केले असते का या महाराष्ट्रामध्ये? हा मोठा प्रश्न आहे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने ज्वेलर ज्वेलर्सचे दुकान आहेत, स्वीटचे दुकान आहेत, कापडाचे दुकान आहेत. याचा याचा जो नेतृत्व करणारी जी फळी आहे तो मारवाडी समाज आहे. मग ह्या मारवाडी समाजाचा ग्राहक कोण आहे? या महाराष्ट्रातला आहे की तो पाकिस्तानामधला आहे? हा एक मोठा प्रश्न पडतो. जर मराठी माणूस जर प्रत्येक स्तरातून कधीही तुमच्यावरती बहिष्कार कोणत्या पद्धतीने टाकलेला नाहीये, मग तुम्ही चार मराठी मुलांनी एका मारवाड्याच्या कानफाडीत मारली म्हणून तुम्ही सगळेजण एकत्रित येण्याची गरज काय? मला असं वाटतं, एक या राज्याचा नागरिक म्हणून, या भाषेचा, ह्या ह्या राज्यासाठी लढणारे लढणारा एक भूमिपुत्र म्हणून मला असं वाटतं, ज्यावेळी त्या मारवाड्याच्या थोबाडीत मारली गेली त्यावेळी तुम्ही मारवाडी पूर्ण समाजाने एकत्रित होऊन त्याला सांगितलं पाहिजे होतं आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण या महाराष्ट्रामध्ये व्यवसाय, नोकरी, धंदा करण्यासाठी आलेलो आहोत. आपली मुलं इथे मोठी इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, ऑफिसर झाली, आपली मुलं इथे मोठ्या हुद्द्यावरती आहेत. आपण त्यांचं ऐकलं पाहिजे होतं, त्यांना एवढं हात जोडून बोललं पाहिजे होतं की बाबा मी ह्याच्या पुढे मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल. परंतु असं न करता समस्त मराठी मारवा मराठी जनतेच्या विरोधामध्ये मारवाडी समाज हा मीरा भाईंदर शहरामध्ये एकवटताना आम्हाला दिसतोय. लक्षात घ्या, आज तुम्ही एकवटाल परंतु उद्या मराठी समाज एकत्रित येणार आहे, त्याला उत्तर कोण देणार याचा प्रश्न आम्हाला तुमच्याकडून पाहिजे. जर मराठी माणूस हा जर महाराष्ट्रामधला जर तुमचा ग्राहक असेल, जर त्यांनी जर तुमच्या व्यव- त्यांच्या तुमच्या धंद्यावरती जर बहिष्कार टाकला तर तुमचे ग्राहक कोण होतील? लक्षात घ्या. म्हणून तुम्ही हिंदू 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 करून जो मराठी माणसाला जो तुम्ही संपवण्याचा जो प्रयत्न करताय, मग इकडच्या मराठी समाजावरती जर होत असलेल्या अन्यायाविरोधात जर तुम्ही एकही शब्द काढत नसाल मग आम्ही काय करावं? स्थानिक आमदार ज्या पद्धतीने मराठी समाजाला, मारवाडी समाजाला ज्या पद्धतीने सहकार्य करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना एकत्रित करतायत, संघटनित संघटित करतायत, स्थानिक आमदारांना आमचं म्हणणं आहे की मराठी माणसाने तुम्हाला निवडून दिलं नाही का? मराठी माणसाने तुम्हाला मते दिली नाहीत का? किंवा मराठी माणसाने तुमचे झेंडे पकडले नाहीत का निवडणुकीच्या वेळी? तर मला हे सांगायचं आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अशा पद्धतीचा असंतोष किंवा अशा पद्धतीची एखाद्याच्या मनामध्ये एखाद्याचा असंतोष निर्माण करून समाजा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जर असा जर कोणता नेता, कोणता राजकीय नेता व्यासपीठावर जर करत असेल तर अशा राजकीय नेत्याच्या विरोधामध्ये तात्काळ गुन्हे नोंद झाले पाहिजेत, ही मराठी एकीकरण समितीची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये जर मराठी भाषेला तुम्ही जर सातत्याने जर डावलण्याचा प्रयत्न कराल, महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसावर जर सातत्याने जर तुम्ही अन्याय कराल तर त्याचं उत्तर एक मराठी माणूस ह्याच्यापुढे एक नक्षलवादी बनूनच दे, लक्षात घ्या. जर मराठी माणसांनी जर कोणाला जर समजून घेतलं नसतं किंवा मराठी माणसांनी इतर भाषेचा किंवा इतर जातीचा जर द्वेष केला असता तर राज्यामध्ये स्थलांतरित जी लोकसंख्या आहे ती वाढली नसती. मित्रांनो लक्षात घ्या, मराठी माणूस हा कोणत्याही जातीचा द्वेष करत नाही, मराठी माणूस हा कोणत्याही माणसाचा द्वेष करत नाही, कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही. परंतु जर तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या विरोधात जर मोर्चे आखण्याचा जर प्रयत्न कराल किंवा मराठी माणसांच्या विरोधात, भाषेविरोधात जर मोर्चे काढण्याचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रातला तरुण, महाराष्ट्रातला सर्वसामान्य तरुण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. कुठेतरी असंतोष निर्माण होऊन शहरामध्ये कोणता तरी वाद पेटू शकतं, जातीय वाद निर्माण होऊ शकतं, भाषिक वाद निर्माण होऊ शकतं. असं कोणतंही कार्य करू नका जेणेकरून या मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसांचा उद्रेक होईल, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगू शकतो, उद्या ठीक चार वाजता आपण परिमंडळ एक जवळ समस्त मराठी समाज एकवटतोय आणि ज्या पद्धतीने ही गर्दी केली जाते शहरामध्ये त्याचा जाब आपण नक्कीच आपण विचारणार आहोत. तर सर्वांनी या, आम्ही सुद्धा येतोय मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून, तुम्ही सर्वांनी एकत्रित येण्याचा प्रयत्न करा. जय महाराष्ट्र, जय मराठी.